गोल्याचं ध्यान सगळं इकडंच आहे बरं, माझ्याकडे माझ्याकडे आहे सगळं.
उठाले ग.
हा हा मोठे आहे, किती भारी बसल्या बघा. पिना फुलं बिलं लावून का, लाल पांढरं आहे का, छान वाटलं पण. यांच्या दोघीचं काय चाललं आजी नातेवाचं? इकडे इकडं बघा, इकडं बघा पिलू, मस्त मातीत खेळायला किती भारी वाटलेले आहे का ना.
त्यांचं त्यांनी बघायचं केलं जात.
हाय झाडून काढलेले तिकडे. ए तुम्ही दोघं कुठे फिरायला? हा फिरसती भाऊ यांना मोबाईल धरते डायरेक्ट. चला चहा कोण कोण पिणार आहे? आई दुसरं काय ठेवायचे काय? काढू का? नाही अजून उकळाय नव्हता की चहा, आता उकळलाय की काढते. मुन्नाला आखरीला दूध पुडा आण म्हटलं तर आणला नाही बघ. खेळ तुला पुन्हा आलास का मग तुला बी काळा चहा आहे.
ना कुठं दुधात आपल्याला गरम
<laughs> तुला दुधाचा नाही चहा, आता पुन्हा आलास का घरला आम्ही बी काळा चहा करून पाहिजे होता तुला.
जायला ना त्याची गेलता.
हा चोर
किती घेतीस ग माय?
चोर चोरी करायले.
दुसऱ्या दिवशी लावले ना.
मला बी नाही बघ, माझ्या तर वाळूनच गेल्या त्या तुळशी सगळ्या. काय तुळस?
हा चल मम्मी आले म्हणजे काय नसते बाळा.
चला ये चल चहा प्यायला चल.
होय ग, पाणी घातले तिला दिवस तुळशीला आता.
हा कशाला? राहू दे आता दिवस मावळाला उपसून बी नाही.
राहू दे, आपण इथं बसायचं, घेऊन जायचं.
ए बाळा इकडे तुला चहा पावसार तिकडे.
बसायचं माझ्या लई सुकल्यात ग.
हे बाळा कुठं चाले?
ए इकडे चला आगाव पांड्या हा गाव्या इकडे चहा पाव.
त्या चहा पाव इकडे. घे.
ए बस इथं, इथं बस
घे गौरी
प्लेट व्हिडिओ का?
बसा खाली चहा असलाच तो ही चांगला आहे.
करा गुळवणीचा व्हिडिओ. घ्या पाहुणे गुळवणी.
गुळवणी चांगला असते शरीराला आहे का नाही?
माय साखर टाकला मध्ये.
ते नाही ती योगेश टाकले.
हा मग
तू पाव चारायला पाहिजे होतं. पाव तिथं
हीच घे प्लेटात फोडून घाल.
पाव कुठं बुडते त्याच्यामध्ये?
फोडून टाकी पाव मध्ये.
हे फोड गौरी.
तिथे पहिलेच मटक्या मारते ग त्याला पावनच्या आधी.